आता आज हा पंधरा दिवस आम्हाला जायला यायला रस्ता नाही आहे. हा रस्ता कटिंग करून देतो म्हटले, हा पोल शिफ्टिंग करून देतो म्हटले. आज आठ ते दहा दिवस झाले आम्हाला सेट डाऊन मिळत नाही म्हणून बोलायचं एवढंच झालं. आणि चार चार दिवस फोन कोण उचलत नाही, ना सुपरवायझर उचलत तर ना तर निर्मल साहेब कोण आहे तो उचलत, तर जयंतीबाई उचलत. काय अगदी चार पाच फोन केल्यानंतर आला तर एखादा फोन येतो, नाहीतर फोन कोण उचलत नाही. हा इंजिनियर सांगतो माझ्या हातात काय नाही, माझं काम बंद केलं तरी चालेल. आता हा रोलिंग नाही काय नाही. हे बघा, हे दगड बघा, हे सगळे दगड तसेच आहेत. आणि हे डायरेक्ट ह्याच्यावर आता खडी टाकली आणि ही खडी आता ग्रेडर आणून लेवल झाली की खालचा हे तसाच राहिला. ह्या रस्ता हरणार नाही का मला सांगा? ही किती आता ही सात ते आठ फूट खोली, लहान मुलं शाळेत जाणारी, आमची इथं कुटुंब राहणारी, हा कटिंग रस्ता पर्याय करून द्या ते पण नाही. आज काम थांबवा म्हणून सांगितलं तेव्हा कुठे फोन यायला लागले. खासदार साहेबांनी सुद्धा सांगून सुद्धा त्यांनी लक्ष नाही दिलेलं आहे.
किती दिवस झाले तुम्हाला अशी अडचण आहे गैरसोय?
पंधरा दिवस झाले आज, पंधरा दिवस माझी गाडी आज बाहेर निघालेली नाही पंधरा दिवसात. ही छोटी छोटी मुलं आहेत बघा, ही बालवाडीत जाणारी मुलं आहेत, ती
किती कुटुंब इकडे आतमध्ये आहेत?
इकडे चार कुटुंब आहेत. हे बघा, ही बालवाडीत जाणारी मुलगी कशी जाणार मला सांगा?
तुमचं काय पुढचं नियोजन काय, कशा पद्धतीने तुम्ही आता?
नाही नियोजन म्हणजे नाहीतर मी रस्त्यावर बसणार इथे. मी रस्ता खालचा अडवला तरच आमची पर्यायी सोय होणार ना, नाही तर होणार नाही.
अरे पण इथे पुन्हा मुळात नियोजन काय होतं या रस्त्याचं?
नियोजन म्हणजे हा मला सर्व्हिस रोड करून देतो म्हटले, हा दि हा इथे कटिंग करून देतो म्हटले. ही पाईपलाईन आहे, ह्या चोपडेवाडीची पाण्याची लाईन आहे इथून खाली, म्हणजे ती काढल्याशिवाय तर कटिंग होणार नाही. आज दोन दिवस झाले प्लंबरला सामान आणायला पाठवलं आहे, प्लंबरचा पत्ता नाही. आज येतोय उद्या येतोय, आणि अधिकारी म्हणून कोण येत नाही इथे. हे पाणी सुद्धा मारतायत ना, ते वरून असा स्प्रे मारतात, गार्डनला जसं पाणी मारतात ना असं ह्या बाजून पाणीच पडत नाही ह्या कॉन्क्रीटला. हे कोणी बघायचं मला सांगा? हा रोलर बघा ना आता कसा मारलाय तो. ती माती आता किती वर राहिली पाहिजे ना, म्हणजे ही दबली पाहिजे ना खाली, ती दबली आहे का बघा, म्हणजे रोलिंग झालंय का बघा.
ह्याच्यावरच खडी अंतरणार.
आता ह्याच्यावरच खडी हंतरली की झाकून गेलं ना खालचं सगळं.
अंदाधुंदी कारभार सगळा चाललेला आहे. कोणाचा अंकुश यांच्यावरती नाही. कॉन्ट्रॅक्टर मनमानी कारभार करतोय. आता बराच वेळ मी माजी सरपंच बराच वेळ त्यांना प्रत्यक्ष भेटून सांगितलेलं आहे की अप्रोच रोड जे जवळचे राहणारे लोक रहिवासी इथले त्यांना अप्रोच रोड द्या, हे देतो म्हणून म्हणतात, पण अद्यापपर्यंत त्यांनी काय केलं. आता यांचीच परिस्थिती बघा, जवळजवळ दहा फुटाची उंची, हे वर चढून कसे येणार आणि लहान मुलं ही शाळेत जाणारी ही कशी जाणार.
आता हे आम्ही सी एन एचे पदाधिकारी आहे तरी आम्हाला आमची डाळ शिजत नाही, आम्हाला तो किंमत देत नाहीत.
आता खास
एखाद्या साध्या शेतकऱ्याला किंवा साध्या ह्याला नागरिकाला काय किंमत देणार आहे?
आता कोणत्या अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट झालाय?
निर्मलला फोन केलेला, निर्मल फोनच उचलत नाही. आज आठ दिवस झाले. जयंती वयशी आज सकाळी चार दिवसांना आज फोन त्या इंजिनियरना फोन लावून दिला, माझे फोन उचलले नाही आहेत. तो म्हणतो तुम्ही सहा वाजता फोन कराल तर आम्ही काय सहा वाजता फोन उचलायला रिकामी आहे का तुमचे? हे स्वतः जयंतीबाईचे शब्द आहेत. काय
आता इथे समोर दोन घरं दिसत आहेत, त्यांना रोड बनवून दिलेला नाही, त्यांचा समोरून मार्ग होता वरदाणीचा. त्याच्यानंतर पुढे एक दुधाणे म्हणून एक पेशंट, कॅन्सर पेशंट आहे ती महिला, आता ऑपरेशन त्यांचं टाटामध्ये आहे, तर त्यांनाही जायला घसरगुंडी आहे तिथे, तर तो पेशंट जाणार कसा वर घरी, हॉस्पिटलवरून सुटल्यानंतर घरी जाणार कसा, परत खाली येणार कसा, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि यांना केव्हाही काय सांगितलं तर हो म्हणून म्हणतात, आम्ही करतो म्हणून म्हणतात, पण प्रत्यक्षात आता हे बघा, हे काम पूर्ण त्यांनी खाली दगड गोटे मोठे दिसत आहेत, त्याच्यावर खडी अंथरून, म्हणजे त्या कामाचा काही दर्जाच राहिलेला नाही.
बाबू करतो मी फोन तुला.
हे अटकून देणार आणि ह्या लोकांना हो
आणि हे रात्रीत केलंय, रात्रीत केलंय.
एक हे रात्रीत खडी टाकून घेतले.
मी एकदा रात्रीत म्हणजे अगदी
आता सकाळी सकाळी
बघा ना, ह्या गोटे भले मोठे गोटे
दहाच्या नंतर केलंय.
आठला ग्रेडर मारला.
दिसत आहेत, त्याच्यावरच खडी अंतरणार, त्याच्यावर लाईन लेवल काहीच नाही.
पाणी असतं तर मान्य आहे ना, एका रात्री.
पाहिजे.
अप्रोच रोड तर त्यांनी पर्याय करून दिला पाहिजे होता आधी, तोही करत नाहीत. आत्ता करतो मग करतो. आणि हे माती कामात जायचं कसं? आता हा तुम्ही खडी हातरली म्हणजे हा खालचा दगड तसाच राहिला, लाल गोटा, लाल गोटा आहे तो, निव्वळ लाल गोटा, काळा दगड पण नाही आहे. आणि ही खडीची क्वालिटी बघा. आता मी कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणून मला माहिती आहे काय हा भुसभुशीत दगड आहे हा नरम.
इथले रहिवासी किती दिवस हा त्रास सहन करणार?
आम्ही कल मी मी दिशे
तुम्ही आता काम काम बंद केलं त्यांचं.
मी आज काम बंद केलंय. त्या इंजिनियरला सांगितलंय काम चालू नाही करायचं जोपर्यंत आम्ही म्हणजे पत्रकार येत नाहीत, मीडिया येत नाही तोपर्यंत तुम्ही काम नाही चालू करायचं.
हे के
आणि माझा काय तो मला सोक्षमोक्ष तुमच्या साहेबाला बोलवा, तो साहेब काय इथं आलेला नाही आहे.
जोपर्यंत तुम्हाला पाहिजे तसा रस्ता आणि ॲप्रोच रोड करून देत नाही तोपर्यंत तुम्ही काम चालू करू देणार नाही.
नाही. ह्या प्लेटी लावतायत, हे कॉन्क्रीट, हे स्टील, ह्याला दोन ते अडीच फुटाची लॅपिंग पाहिजे. वरची जी संरक्षण भिंत येणार आहे ना ह्या कॉन्क्रीटच्या वरती, ही आलात सळ्या, त्या आता वरच्यावर टांगणार का तुम्ही? प्लेटी लावल्यानंतर त्या बांधणार कशा? हां, ह्या ह्या हे स्टील आहे, त्याचे अंतर बघा, आठ आठ इंचाचा मधला दोन सळीच्या मधला हे आहे. काय मला सांगा, हे काय मजबूत आहे ह्याला? ह्याला पाणी तर नाहीच पडत.
एस्टिमेट प्रमाणे होतच नाही.
पाणी एक साईडनं एक साईडनं पाणी मारतात, ह्या साईडला पाणीच नाही लागत त्या कॉन्क्रीटला. आणि टँकर असा गार्डनला कसं पाणी मारतात अशा पद्धतीने टँकरनं पा पाणी मारतात. मी यांचं खासदार साहेबांना पण ह्याचे कंप्लेंट केली, सांगितलं. खासदार साहेब मी बोलतो बोललेत, आज आजच सकाळी माझं बोलणं झालं.
याच्यावरून हे काम बोगस होते असं तुम्हाला वाटतं?
हां हां निकृष्ट दर्जाचं काम आहे, दर्जाहीन काम हे सगळं झालेलं आहे,
शंभर टक्के पूर्ण निकृष्ट दर्जाचं, काहीच नुसतं ते कॉन्क्रीटचे काय त्याचं एम ट्वेंटी काय त्यांची ग्रेड आहे तीच आम्हाला काय कळत नाही आहे त्यांची.
मंगेश, तुम्ही आतापर्यंत अनेक आंदोलनं केलेत किंवा सामाजिक काम वगैरे केलं, तर ह्यासाठी तुम्ही नेमकं काय ठोस भूमिका उचलता? हे जर बोगस काम असेल,
नाही नाही, आज मी इथे काम थांबवलेलंच आहे.
हे हे तुमच्यासाठी झालं, हे जे बोगस काम तुम्ही सांगितलं आता.
माझ्यासमोर नाही बोगस काम म्हटल्यानंतर आता आपण तिकडे बघितलं नाही, तिकडे आपण बोलू शकत नाही. जे आता आम्ही आमच्या नजरेसमोर दिसलं म्हणून आम्ही ते रोखलं.
समोर दिसतंय.
काय आता त्याच्यावरती काय पर्याय करायचा, शासनाने अधिकाऱ्यांनी निर्णय घ्यावा.